नमस्कार, gargis collection मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण सध्या जे सगळे व्हिडिओ बघतोय त्या सर्वांमध्ये हळदी कुंकाला वाण म्हणून देण्यासाठी काय काय ऑप्शन असू शकतात याचे सगळे व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. म्हणजे याआधी आपण बनारसी पाउचेसचा व्हिडिओ बघितला किंवा इरकल बॉर्डर असलेले पाउचेस बघितले. आज मी युनिक अशी व्हरायटी घेऊन आलेली आहे. बघा, परत बनारसी पाउचेसच आहेत. हे बघा, असे पाउचेस रेडीमध्ये आहेत. पण मी आता तुम्हाला एक एक कलर पण दाखवणार आहे. तर कलर बघूया. आधी पहिल्यांदा पॅटर्न बघा काय आहे तो. हा कॉइन पाउच म्हणता येईल. हे 12 बाय 12 सेंटीमीटर अशी साईज आहे आणि त्याला एक चेनचा कप्पा दिलेला आहे. हा बघा, असा कप्पा आहे. पण क्वालिटी खूप सुंदर आहे, छान आहे पाउचेस. जस्ट एक अशी दोरी दिलेली आहे हँडल म्हणून. पाउचेस बघा किती सुंदर आहेत. म्हणजे हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी असं बेस्ट ऑप्शन आहे. आणि प्रत्येकावरती आधी बोथ साईडला हे बनारसी विविंगचं फॅब्रिक आहे, एकाच बाजूला नाहीये, दोन्ही बाजूला आहेत बघा. आता आपण त्याचे कलर्सही बघूया. तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला मी फोटो पाठवेन, म्हणजे तुम्ही चॉईस करू शकता. आणि कितीही क्वांटिटी आता तुम्हाला हवी असेल तरी स्टॉक रेडीमध्ये आहे. प्रत्येकावरचं बघा बनारसी जे फॅब्रिक आहे ते खूप सुंदर आहे आणि कलर चॉईस खूप छान आहे. मला जर जमलं तर इथे बाजूला मी फोटो पण दाखवेन, म्हणजे किती कलर्स आहेत, किती सुंदर आहेत बघा. सर्वच पीस खूप छान आहेत. अजूनही बघूया आपण. हे बघा, खूप सुंदर आहे. हा कलरही बॉटल ग्रीन खूप छान दिसतोय बघा. स्काय ब्लू कलर आहे, हा असा नेव्ही ब्लू कलर आहे, त्यावरती कुयरी किती सुंदर दिसतीये. कुयरीमध्येच हा फ्रेश ग्रीन कलर आहे. परत आता हा बेज कलर मध्ये फ्लॉवर्स दिलेले आहेत बघा. हे परत कुयरीमध्ये हे कलर्स आहेत, दोन्ही बाजूला आहे. हे कलर चॉईस खूप आहे. मी एक एक करून सगळेच तुम्हाला कलर दाखवत जाते. तुम्ही असंही स्क्रीनशॉट घेऊ शकता जो हवाय कलर तो. आणि तुम्ही कितीही क्वांटिटी हवी असेल तुम्हाला 50, 100, 200, 500, 1000 कितीही पीस हवे असतील तरी आता रेडी स्टॉकमध्ये आहे सर्व. हा कलर बघा किती छान फ्रेश आहेत कलर सगळे, खूप सुंदर आणि उठून दिसतंय बघा. आणि ह्याचा वापर तुम्ही काहीही करू शकता. छोटे आपले जे गोल्डचे दागिने असतात किंवा हेवी जे स्टोनचे दागिने असतात तेही तुम्ही ठेवू शकता प्रवासात घेऊन जाण्यासाठी वगैरे, बेस्ट आहेत. आत्ता तर आधी हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठी तर योग्य पर्याय आहे आणि क्लासी आहेत. म्हणजे पर्सचे बरेच प्रकार येतात, पण हा असा एक्सक्लुझिव्ह पॅटर्न आहे बघा, खूप सुंदर. हे सगळेच कलर छान आहेत आणि खूप कलर रेंज आहे. ज्यांना विक्रीसाठी हवं असेल त्यांनीही व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथेही तुम्हाला होलसेल रेट सांगितला जाईल. ज्यांना हळदी कुंकवाला क्वांटिटीमध्ये हवा असेल त्यांनीही व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर असा स्टॉक आहे बघा, रेडी स्टॉक आहे.
आणि एकदम अफोर्डेबल रेंज आहे. म्हणजे जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये हवं असेल तर ₹30, 25 रुपीजला हे मिळू शकतील, कारण बेस्ट क्वालिटीमध्ये आहेत हे सर्व.